काय?
सगळी आली का नाही फिर्याद करू आपण. ड्रायव्हरचं नाव निष्पन्न झालं पाहिजे.
एक एक होते.
अहो, दुसरा अपघात होईल. मी सुरेशांना म्हणा, ये इकडे शिरवळच्या पुढे आल्यानंतर घाटात खाली शिरवळ नाक्याच्या खंडाळा घाटाच्या इकडे पुढे आल्यानंतर 14-5.
खंडाळा घाटामधून बोगद्यामधून पुढं आल्यानंतर बेंगरुटवाडीच्या हद्दीमध्ये येस कॉर्नर आहे. येस कॉर्नरच्या ठिकाणी कंटेनर डाव्या साईडला पलटी, महिंद्राची क्रुझर गाडी आहे, त्या गाडीवर पलटी झाल्यामुळे अपघात होऊन त्या अपघातामध्ये आता तपासामध्ये निष्पन्न झालेले 7 पुरुष, 1 महिला आणि 1 लहान मुलगा एक्सपायर झालेला आहे. गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
साहेब, जखमीमध्ये म्हणजे गाडीत एकूण किती लोक होते?
गाडीत एकूण 14 लोक होते. 14पैकी 5 लोकांना वाचवण्यामध्ये पोलिसांना यश आलेलं आहे. आणि त्याच्यातला क्रुझर गाडीचा ड्रायव्हर आहे तो जरा जखमी आहे, पण गंभीर असल्यामुळे शिरवळ बालाजी हॉस्पिटलवरून त्याला पुण्याला शिफ्ट केलेलं आहे.
साहेब, कंटेनर चालकाचं काय?
कंटेनर चालकाचा पत्ता अजून मिळालेला नाही. कंटेनर हा कळंबोलीचा आहे एवढी माहिती मिळेल आहे. तपास सुरू आहे. त्या ठिकाणी मिळालेला नाही, तो कोण आहे ते सुद्धा माहिती मिळाली नाही.
चालकाला ताब्यात घेतले का आपण?
तपास आम्ही करत आहोत.
साहेब, दुसऱ्या घटना अपघाताबद्दल काय सांगाल?
एक झायलो आणि कंटेनर त्याच अपघाताच्या पुढील बाजूस एक 100 मीटरवर किरकोळ अपघात झालेला आहे. जखमी कोण नाही, पण दोन्ही गाड्यांचे हे होऊन किरकोळ अपघात होऊन नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये जखमी कोणी नाही.
साहेब, तो पूर्ण परिसर हा अपघातासाठी एक प्रसिद्धच म्हणावं लागणार आहे. अनेकांचे जीव गेलेले आहेत. त्याच्यावरती उपाययोजना नेमक्या काय केल्या गेल्या पाहिजेत असं तुम्हाला वाटतंय?
त्याच्यावरती उपाययोजना ह्यापूर्वीच माननीय SP साहेबांच्या मार्फत कलेक्टर साहेबांना आणि कलेक्टर साहेबांच्या मार्फत NHI आणि रिलायन्स कंपनी ज्यांच्याकडं कॉन्ट्रॅक्ट आहे त्यांना ऑलरेडी लेखी कळवलेलं आहे, वेळोवेळी कळवलेलं आहे. बोगद्यातून बाहेर पडल्यानंतर येस वळण जे आहे ते त्या ठिकाणी ऑटोमॅटिक गाडीलाचा स्पीड वाढतो आणि ह्या ज्या मोठ्या गाड्या आहेत त्या गाड्यावर कंट्रोल, ब्रेकवर कंट्रोल राहत नाही आणि गिअरवरही कंट्रोल राहत नाही. त्याच्यामुळे काही अपघात झालेले आहेत आणि त्या संदर्भाने बोर्ड लावण्यासाठी सुद्धा सूचना केलेल्या आहेत. ते पूर्तता आम्ही करून घेत आहोत.
साहेब, आता असंही एक कायदा सांगतोय की संबंधित जर अपघातानंतर संबंधित अधिक अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल करा असंही मध्यंतरी मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी आदेश दिले होते. काय सांगाल या संदर्भात? तुम्ही करणार आहात का गुन्हे दाखल?
तपासामध्ये निष्पन्न झालं तर आम्ही त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करू. तपासामध्ये निष्पन्न झाल्यानंतरच त्यांच्यावर गुन्हा दाखल करता येईल. जाणून बुजून कोणाला त्रास द्यायच्या उद्देशानं गुन्हा दाखल करता येणार नाही. तपासामध्ये निष्पन्न झालं तर त्यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात येईल.